जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आपल्या सर्वांना माहिती आहे की मराठा आरक्षणाचा लढा या ठिकाणी महाराष्ट्रभर पेटलेला आहे. अशातच बबनराव तायवाडे यांनी आज काय म्हणलेले आहेत?
3 कोटी मराठे आहेत तरी का? मी उलटा प्रश्न विचारतो, तुमची लोकसंख्या तरी 3 कोटी आहे का? एकूण लोकसंख्या किती आहे महाराष्ट्राची? 12 कोटी. काय 12 कोटीमध्ये हे लोक किती आहे? 12, 13, 14, 15% मॅक्झिमम. काय मग 12 कोटीच्या 15% काढा तुम्ही, किती होते? आणि त्याच्यातले का 100% जाणार आहे का घराला कुलप लावून? बोलताना कुठेतरी आधार पाहिजे असतो. ते आता कसे आहे, त्याच्यामध्ये आम्ही 5 कोटी आहो, आम्ही 6 कोटी आहो. कुठून मला सांगा, 12 कोटीपैकी 6 कोटी ते आहेत, आम्ही कुठं गेलो? कुणबी मराठा, कुणबी, कुणबी मराठा, लेवा पाटील, लेवा पाटीदार, लेवा, हे जोडून म्हणते आम्ही एवढ्या. हे कायले जाईन त्याच्यासोबत? हे ऑलरेडी OBCमध्ये आहे.
तुम्ही पाहिलं असेल की त्यांनी म्हणतायत की ओबीसीतून तुम्ही आरक्षण मागतायत, तर ही काय तुमच्या घरची शेती आहे का? आणि बबनराव तायवाडे म्हणतायत की मनोज जरांगे पाटील यांची नक्कल करून म्हणतायत की ओबीसीतूनच पाहिजे, ओबीसीतूनच पाहिजे. तर तुला सांगतोय बबनराव, तर आम्ही आरक्षण ओबीसी मधूनच घेणार. आणि कशातून घेणार? ओबीसी मधून, ओबीसी मधून आणि ओबीसी मधूनच आरक्षण घेणार. तुला काय करायचं ते तू करू शकतोस. लक्षात आलं का? ही कोणती भाषा वापरायला लागलास तू? ही घरची शेती आहे, मग काय तुझ्या ओबीसी मधून आरक्षण घेणं ही काय तुझ्या घरची शेती आहे का? ते सांग ना. तुझ्या घरची शेती असेल तर तसं सांग. ही काय कोणाच्या घरची शेती नाही आहे, ते एक प्रोव्हिजन आहे. त्यामुळं त्याच्याबद्दल डिटेलमध्ये आम्ही नंतर बोलणारच आहोत. आणि परत तू काय म्हणतोस की या ठिकाणी जसं मनोज जरांगे पाटील म्हटले की मराठे 3 कोटी मराठे या ठिकाणी मुंबईला येणार, त्याच्यावरती या ठिकाणी तू काय मजाक उडवतो का? तर तुला 20 तारखेला जेव्हा आम्ही आंतरवाली सराटीमधून निघू त्यावेळेस किती मराठे त्या ठिकाणी मुंबईत येतील ते त्यावेळेस तुला दिसणारच आहे. त्यामुळे तू जे आता काय फडफड करायची तू ती 20 तारखेच्या आतमध्ये करून घे. जेव्हा आम्ही या ठिकाणी मुंबईला पोहोचू त्या ठिकाणी तुला या ठिकाणी निश्चितच कळेल. आणि तुला बाकीच्या जेव्हा तुला बाकीच्या टप्प्याटप्प्याने आणि तुला माहिती दिली जाईल त्याच्याबद्दल तू निश्चिंतच राहा. पण परत एकदा सांगतो, आम्ही ओबीसी मधूनच आरक्षण घेणार. सरसगट कुणबी प्रमाणपत्र घेऊन सगळ्या महाराष्ट्रातले मराठे या ठिकाणी ओबीसी मधूनच आरक्षण घेणार. तुला काय करायचं ते तू करू शकतोस. तुझं काय जे दुखणं आहे ते शासनाकडे तू तुझं मांडू शकतोस. परंतु तुला छाती टोकपणे सांगतो की या ठिकाणी आम्ही मराठे ओबीसी मधूनच आरक्षण घेणार. पुन्हा एकदा सांगतो, जसं तू म्हणलास ना आम्ही ओबीसी मधूनच आरक्षण घेणार. परत एकदा सांगतो, आम्ही ओबीसी मधूनच आरक्षण घेणार. आणि तुझ्यासाठी सांगतो की आम्ही मुंबईला या ठिकाणी कोटीच्या संख्येने या ठिकाणी येणार आहेत. तुला काय त्यावेळेस तू मोज. हा तुला सांगत नाही, तुला माहित नाही का महाराष्ट्रामध्ये मराठे किती आहेत? तर तुला चांगल्या प्रकारे माहिती आहे. तुला काही हिशेब दाखवायचा असेल तर माझा नंबर तुझ्याकडे असेल नसेल, किंवा आमच्या जे पहिली दुसरीला जाणारं पोरगे त्याला विचार किती आहेत महाराष्ट्रामध्ये मराठे. तू चिपडपणा आम्हाला शिकू नकोस. आणि जे तू म्हणाला लेवा पाटीदार असतील, कुणबी असतील, ते आमचेच बांधव आहेत.
आणि आमच्या लढ्यामध्ये या ठिकाणी तुझ्यासारखे 10-5 जर सोडले ना, बाकी सगळे आमचे बांधव ज्यांना आरक्षण भेटलेलं आहे ते सुद्धा आमच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी आमचा आरक्षणाचा लढा लढत आहेत. आंतरवाली सराटीला सुद्धा तुम्ही जे लेवा पाटील म्हणतात, त्यानंतर तुमचे विदर्भातले जे आमचे कुणबी बांधव म्हणजे मराठा कुणबी असणारे, ते सुद्धा या ठिकाणी आंतरवाली सराटीला आले होते. त्यांचे नंबर, मोबाईल नंबर, त्यांचे फोटो तुला पाठवायचे का? ते सुद्धा हा लढा आमच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी लढत आहेत. त्यामुळे मुंबईला कोण येणार आहे, कोण येणार नाही, ते तुला ज्यावेळेस मुंबईला येऊ ना त्यावेळेस एक मोठा व्हिडिओ बनवतो आणि ते तुला दाखवितो. लक्षात आलं का? त्यामुळे तुला परत एकदा सांगतो की आम्ही आरक्षण ओबीसी मधूनच घेणार. तुला काय फडफड करायची तर तू त्या ठिकाणी तुझी तू फडफड करू शकतो. तूर्तास थांबतो. एक मराठा लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय.